नमस्कार, नमस्कार।, नमस्कार। सुरेश जी तुमचं खूप खूप अभिनंदन स्वप्नेली देशाचे नाव मोठं केलं आणि के महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं हो साहेब नमस्कार मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय आम्हाला अभिनंद कौतुक केले मोग्याचं नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं बघा पहिलं पदक महाराष्ट्राला एकोणीसशे बावन मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं देशालाही ते पहिलं पदक होतं पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलने आपल्याला मिळवून दिलं त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे आम्ही आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं बोलवायचंय सगळ्यांना घरच्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा